नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये साबुदाणा पळी पापड पाहणार आहोत. तरी साबुदाण्याचे पापड अतिशय बनवायला सोपे आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारे साबुदाणा भिजवायची गरज नाही. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे साबुदाणा पापड तयार होतात. तर इथे पाहू शकता दुप्पट तिप्पट पटीने हे साबुदाणा पळी पापड फुलत आहे. तर हे साबुदाणा पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाहू शकता पळी पापड बनवण्यासाठी मी इथे आपला जो साधा जाड साबुदाणा असतो तो छान घेतलेला आहे. एक वाटी तर तुम्ही इथे मेजरिंगसाठी ग्लास पेला काही घेऊ शकता, पण जी भांडे आपण मेजरिंगसाठी घेतले ते एकच भांडे ठेवणे. तरी मी ते एक डबा साबुदाणा घेऊन हा साबुदाणा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये लो टू मिडियम आचेवर हा साबुदाणा छान गरम करून घेत आहे आणि गरम झाल्यानंतर हा साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साबुदाणा छान गरम झालेला आहे. तर आता आपण हा थंड होऊ देऊया. तर थंड झाल्यानंतर ह्याची आपण छान मिक्सरला होईल तितपत पावडर करून घ्यायची आहे. भरड राहिली तरी चालेल, पण साबुदाणा हा बारीक करून घेणे. तर अशा प्रकारे सर्व साबुदाणा बारीक करून झालेला आहे. तर एक वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे. त्याच भांड्याने आपल्याला आठ भांडी पाहिजे ते पाणी घेणार आहे. तरी मी ते हा एक डब्बा साबुदाणा घेतला म्हणून आठ डबे सा पाणी घेत आहे. तर इथे पाण्याचे प्रमाण बरोबर घ्या, जेणेकरून तुमचे पळी पापड अजिबात चुकणार नाही. तर इथे पाणी हलके कोमटच आहे, इतपतच आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. जास्त गरम उकळत्या पाण्यात टाकू नये, त्याच्या आधीच टाकणे, नाही तर गाठी होण्याची शक्यता आहे. आणि इथे गॅस आपल्याला हाय टू मिडियमवर ठेवून हा साबुदाणा छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साबुदाणा पूर्णपणे बारीक केलेला नाही, हलकी भरड आहे. तर अशा प्रकारे सतत हलवत आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साबुदाणा ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर त्यामध्ये मीठ टाकायचे आहे चवीनुसार. मिठाचे प्रमाण जरा कमीच ठेवणे, कारण वाळल्यानंतर हे पापड आकाराने कमी होतात म्हणून खारट होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे वर साय येऊ लागले की समजून जाणे की आपला हा साबुदाणा शिजलेला आहे. साबुदाणा हा जर तुम्ही छान शिजवला तर अजिबात पापड अजिबात फाटत नाही. तर अशा प्रकारे पाहू शकता वर साई छान आलेली आहे आणि एक दणदणीत त्याला उकळी येत आहे. तर तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. अशा प्रकारे दाटसर हे मिश्रण झालेले आहे. हे पूर्णपणे मिश्रण शिजून झाल्यानंतर इथे पाहू शकता छान काचे काचेसारखे हे मिश्रण दिसत आहे आणि छान याला एक दणदणीत उकळी आलेली आहे. तर इथे छान उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला बंद करून इथे मी जिरे टाकलेले आहे एक चमचा आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहे एक चमचा. तुमच्या तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत नसतील तर नाही टाकले तरी चालेल. हे मिल्क मिश्रण हलकेसे कोमट करून घेणे आणि नंतरच प्लॅस्टिक शीटवर टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हलके कोमट झाल्यानंतर हे मिश्रण प्लॅस्टिक शीटवर अशा प्रकारे टाकून घेणे. अतिशय पातळही पापड हे टाकू नये, तर मध्यम जाडीचे ठेवणे जेणेकरून ते छान फुलतात. तर अशा प्रकारे झटपट हे पळी पापड टाकले जातात. नक्की ट्राय करा. हे अवघ्या एक ते दीड दिवसातच पंख्याखाली छान वाळलेले आहेत, पण स्टोअर करण्यापूर्वी ह्याला दोन तासाचे कडकडीत ऊन नक्की दाखवा, जेणेकरून ही पापड आपले वर्ष दोन वर्ष छान टिकतील. तरी तुम्हाला तळूनही दाखवते. छान गरम तेलामध्ये हे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच पापड तळणे, नाहीतर पापड आपले तेल शोषून घेतात. तर इथे पाहू शकता अतिशय झटपट हे पापड तळलेही जात आहेत आणि साईजनेही छान दुप्पट ते तिप्पट फुलत आहे. पांढरे शुभ्र असे आपले हे साबुदाणा पळी पापड तयार आहे. तर इथे पाहू शकता तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते, अतिशय छान फुललेले आहेत. तर इथे पाहू शकता, हे बघा अशा प्रकारे हे तोंडात टाकताच विरघळतात. नक्की ट्राय करा. अतिशय सोपी पद्धत तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. साईजनेही दुप्पट ते तिप्पट छान फुललेले आहेत. नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.